पाहून जीव शिणला, लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये कधी जमा होणार? सध्या राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची तुफान चर्चा आहे. माझी लाडकी बहीण योजनेसाठी एक कोटीहून अधिक अर्ज स्वीकारले गेले आहेत आणि योजनेअंतर्गत पात्र महिलांना दोन हप्त्याचे पैसेही पाठवण्यात आले आहेत. आता सर्व महिलांना तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा लागली आहे. याबाबत आता मोठी माहिती समोर आली आहे. आता लवकरच पात्र महिलांच्या बँक खात्यात तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. माहितीनुसार ज्यांनी सप्टेंबरपूर्वी अर्ज दाखल केला आहे आणि ज्यांच्या आता आधार कार्ड लिंक झाले आहे अशा महिलांनाही जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे एकूण तीन महिन्याचे चार हजार पाचशे रुपये लवकरच खात्यात जमा होणार आहेत. माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा त्याच महिलांना मिळेल ज्यांचे बँक खातेही आधारशी जोडलेले आहे आणि ज्यांच्या बँक खात्यात डी बी टी इनेबल आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसऱ्या हप्त्याची रक्कम बऱ्याच महिन्यांना मिळाली नाही. त्यामुळे आता दोन्ही हप्त्यांचे पैसे हे तिसऱ्या हप्त्यात एकत्रितरित्या मिळू शकतात. म्हणजेच काही महिलांना आता चार हजार पाचशे रुपये मिळू शकतात. माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एकत्र पाठवण्यात आला होता. तेव्हापासून सर्व महिला आगामी तिसऱ्या हप्त्याची वाट पाहत आहेत. सुरुवातीला माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा पंधरा सप्टेंबरला दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजेपूर्वी सर्व महिलांच्या खात्यात पाठवला जाईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र अद्याप तरी तिसरा हप्ता जमा झालेला नाही. अधिकृत वेबसाईटवर पेमेंटच्या तारखेबद्दल कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. परंतु लवकरच म्हणजे येत्या दोन तीन दिवसात तिसऱ्या हप्त्याचे पैसेही महिलांच्या खात्यात पाठवले जातील असं सूत्राकडून समजत आहे. दरम्यान ज्या दिवशी पैसे खात्यात पाठवले जातील तेव्हा ते संध्याकाळी चार वाजेच्या आत आपल्याला मिळून जातील असेही सांगितलेले आहे.